आम्ही यावर्षी शिवाजी महाराजांची जयंती जैसलमेर तनोटराय माता मंदिर बॉर्डर भारत पाकिस्तान या ठिकाणी आम्ही बी एस एफ किंवा लष्कर आर्मी ह्यांच्या पुढाकारानं किंवा त्यांची सहमती घेऊन आम्ही ती साजरी करणार आहे. त्याच्यामध्ये उद्देश असं, जसं आता पाटील साहेबांनी सांगितलं की बाबा शिवाजी महाराज हे काय होते हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. महाराष्ट्रामध्ये माहिती असून बाहेरच्या राज्यांमध्ये पण त्याची माहिती भेटावी, लोकांना ते कळावं की बाबा शिवाजी महाराज होते म्हणून आपण सगळे हिंदू धर्म किंवा बाकीचे जे समाज आहे ह्यांना एकत्रित आणण्याचं काम किंवा त्या दृष्टिकोनातून त्यांनी जे मोगल साम्राज्य होतं त्याविषयी जे त्यांना जे संपवण्याचं काम केलं हे सगळ्यांना माहिती व्हावं ह्यासाठी आम्ही शिवाजी महाराजांचे जे कार्यप्रणाली आहे, युद्धनीती आहे, सर्व लोकांना पूर्ण देशामध्ये त्याची प्रेरणा भेटावी यासाठी आम्ही ही शिवजयंती साजरी करत आहे.
काय असतो, बऱ्यापैकी लोक मला विचारतात की त्याच ठिकाणी का, तर त्याचं फक्त इतकंच सांगायचं की भारतीय सैनिकांच्या सोबत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती त्या ठिकाणी साजरी व्हावी आणि तनोटराय माता मंदिर या ठिकाणीच करण्याच्या पाठीमागचा मुख्य हेतू म्हणजे त्या ठिकाणी जवळजवळ आपल्या भारत देशातील सात ते आठ राज्यातील लोक रोज ये जा करत असतात, त्यांना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार त्या लोकांपर्यंत पोहोचावे आणि शिवाजी महाराजांची जयंती असते हे समजावी. शिवाजी म्हणजे शिवजयंती हा राष्ट्रीय सण झाला पाहिजे म्हणून गेले कित्येक वर्षापासून आम्ही काम करतोय, तर त्याचं पुढे काय होईल ते बघूयात, त्याच्यासाठी प्रयत्न चालूच आहेत आमचे, पण तो राष्ट्रीय सण झाला पाहिजे आणि त्या माध्यमातून राष्ट्रभर म्हणजे देशभर शिवजयंती साजरी व्हावी, लोकांच्या जनजागृती व्हावी म्हणून आम्ही ते मंदिराचं ठिकाण निवडलेलं आहे. हा महत्वाचा उद्देश आहे.
जयंती आहे यासाठी त्यांचं मनोबल खूप वाढावं आणि त्यांना त्यातून प्रेरणा भेटावी. प्रेरणा तर अशी भेटलेलीच आहे, पण अजून त्यात जास्त प्रमाणामध्ये त्यांना काम करण्याची.